हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण सहा महिन्यावरील बाळासाठी एक पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत आणि तीही एक कंदमूळ आहे, कणग, यापासून आपण बनवणार आहोत. हे कंदमूळ आहे ते साधारण कोकणात आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता या प्रकारात ही अशी कणग असतात. भाजी गावठी भाजीवाल्यांकडे ही आपल्याला सहज उपलब्ध होतात. तर तुम्ही पाहू शकता मी ही स्वच्छ धुतलेली आहेत आणि त्याला एक मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये सारखी कापून घेतलेली आहेत. आतमधून ही व्हाईट अशी असतात. तर आता ही स्वच्छ धुतलेली आणि कट केलेली कणग मी एका कुकरच्या डब्यामध्ये घालून त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून ग्लासभर साधारण पाणी ओतून मी याला कुकरमध्ये टाकून तीन ते चार शिट्ट्या करणार आहे. तर ही जी कणगा आहे ती आपण मोठी माणसं अशीच उकडलेली सालं काढून सोलून आपण ती खाऊ शकतो जरासं मीठ घालून, पण छोट्या मुलांसाठी ही तेवढीच पौष्टिक आहेत म्हणून मी आज तुमच्यासाठी ही खास रेसिपी शेअर केलेली आहे. तर आपली कणगं चांगली उकडून झालेली आहेत आणि त्यातलं पाणी वेगळं करून मी याला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला सोलून घेऊया आणि बारीक किसणीच्या सहाय्याने आपण याला एकसारखं छान किसून घेऊया. आपण ह्याला मॅश पण करू शकतो, पण कुठे एखादी गुठळी राहण्याची शक्यता असते आणि बाळाला खाताना त्याचा प्रॉब्लेम होईल, म्हणून आपण याला एकसारखं छान असं बारीक किसून घेऊया. तर इथे मी उकडल्यापैकी दोन तुकडे असंच करते आहे, कारण बाळाला एका वेळेस एवढं पुरेसं आहे. आणि राहिलेले जे उकडलेले तुकडे आहेत ते आपण घरात मोठी माणसे असेच उकडलेली खाऊ शकतो. शुगर लेवल आपली नियंत्रणात राहण्यास मदत होते, तसेच अनेक यामध्ये पौष्टिक घटक असल्यामुळे आपल्याला हे फायदेशीर आहे. तर हा जो किसलेला किस एका बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये एक वाटी दूध घालून एक चांगलं ढवळत ढवळत हे मी मॅश करून एकजीव करून घेतलेला आहे आणि वरून अर्धा चमचा तूप घालून हे छान असं बाळासाठी पौष्टिक खाऊ आपण बनवून झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुम्ही ट्राय करा. बाळ हेल्दी राहण्यासाठी ह्याची खूप मदत होईल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह.